आपल्यालाच काही जणांना निवडणुकीच्या अगोदर आपण काय घोषणा केलेल्या होत्या किंवा आपल्या सत्ताधारी पार्टीने काय घोषणा केलेल्या होत्या याचा विसर पडलेला आहे. त्यातच आता पीक विम्याच्या निकषांमध्ये सुद्धा बदल होताना दिसत आहेत. तर नेमका काय बदल झालेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. निवडणुकीच्या अगोदर असं म्हटलं होतं, जर आम्हाला तुम्ही निवडून आणलं तर आम्ही जे काही 12,000 रुपये देणार आहोत त्याचे तुम्ही आम्ही 15,000 करणार. म्हणजेच PM किसानचे जे काही 6,000 मिळतात ते तर मिळणारच, त्याच्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधीच्या मार्फतही 6,000 आम्ही देणार, म्हणजे असे एकूण तुम्हाला 12,000 रुपये मिळणार आणि निवडून आलो तर ते 12चे 15 करणार असं तुम्ही बोललेलं होतं. परंतु आता एक वेगळाच निकष त्यांनी आणलेला आहे. कदाचित तो योग्य आहे, परंतु किती लोकांच्या मते तो योग्य आहे आणि किती लोकांच्या मते तो अयोग्य आहे हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तर नेमका निकषामध्ये काय बदल झालेला आहे आणि PM किसान सन्मान निधीचे कोणत्या शेतकऱ्यांचे पैसे बंद होणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि त्यावर आपली नेते मंडळी काय म्हणत आहे ते सुद्धा बघूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हा चॅनल करत असेल. PM किसान सन्मान निधीचे आणि आता नमो शेतकरी सन्मान निधी नव्याने चालू झालेले आहेत, असे तुम्हाला एकूण 12,000 रुपये वर्षाला मिळणार होते. परंतु आता यामध्ये बदल झालेला आहे, कारण की सरकारच्या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहे. आता त्यामध्ये पहिलं तर एका कुटुंबात एकाच शेतकऱ्याला मिळणार लाभ. असं का झालं आहे? कारण की एकाच कुटुंबात योजनेचा लाभ घेणारे 2 ते 3 शेतकरी आहेत. असं कशावरून समजलं की लक्षात सरकारला असं आढळून आलेलं आहे की एकाच कुटुंबात दोघांच्या तिघांच्या नावावर जमिनी आहेत, म्हणजे कुटुंब एकच आहे परंतु उतार्यानुसार पत्नीच्याही नावावर जमीन आहेत आणि मुलाच्याही नावावर जमीन आहे. तेच एकाच कुटुंबात 2 ते 3 शेतकरी असल्याचं दर्शवलं जात असून 2 ते 3 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. आता फक्त एकाच शेतकऱ्याला म्हणजे कुटुंबात एकाच व्यक्तीला या नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ मिळेल. कुटुंबातील पती पत्नी मुलगा मुलगी लाभ घेत असल्यास एकालाच लाभ घेता येणार, म्हणजे आता एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकेल. त्यानंतर योजनेसाठी पती पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य असेल. यावरूनच समजून येईल की एका कुटुंबात किती जण लाभ घेत आहे. त्यानुसार आता तुम्हाला आधार कार्ड जोडणं अनिवार्य असेल. जे आयकर भरतात आणि जे पेन्शनर आहेत त्यांना आता लाभ मिळणार नाही. आयकर आपल्याला माहितीच आहे, उत्पन्नाच्या प्रमाणपत्रावरून आपला आयकर निघतो. त्यानंतर जे पेन्शनर आहेत त्यांना या योजनेचा लाभ नाही. आयकर भरूनही योजनेचा लाभ घेतला असेल तर रक्कम वसूल केली जाणार. महत्त्वाची गोष्ट आहे, आयकर भरूनही जर का आपण या योजनेचा लाभ घेत असाल तर आपली जी काही रक्कम आत्तापर्यंत दिलेली आहे, आत्तापर्यंत तुम्हाला जे काही PM किसानचे 6-6 हजार आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे अद्यापर्यंत 1-2 हप्ता पडलेला असेल तर ती रक्कमसुद्धा वसूल केली जाणार. बघा सरकारचा किती मोठा हा प्लॅन आहे आणि हे करणंही योग्य आहे. जर का दुसरी बाजू बघितली तर माझी लाडकी बहीण योजनेमुळे खरंच महाराष्ट्राच्या तिजोरीवर आर्थिक भार पडलेला आहे. तिकडे तेही महिलांना सांगत आहे, जर तुम्ही यासाठी पात्र नसाल तर स्वतःहून माघार घ्या, नाहीतर आम्ही सखोल चौकशी करून असंही तुम्हाला बाद करू. त्यामुळे तिकडे सुद्धा महिलांना माघार घ्यावी असं सांगण्यात येत आहे. त्यातल्या त्यात आता PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून सुद्धा जे शेतकरी या योजनेसाठी पात्र नाहीत त्यांनीसुद्धा माघार घ्यावी असं सुद्धा विभाग सांगत आहे किंवा त्याची चौकल चौकशी केली जाईल. आधार कार्ड जोडणीनंतर कळूनच येईल की एका कुटुंबात किती लोकांच्या नावावर जमिनी आहेत आणि एक दोन लोकांच्या नावावर जर का जमिनी असेल तर त्या दोन्ही लोकांना PM किसानचे पैसे मिळतात. त्यामुळे आता PM किसानचे पैसे एका कुटुंबात एकाच व्यक्तीला मिळेल. तर हेच निकष आता चेंज करण्यात येतील. जसे आधार जोडणी पूर्ण होईल तसं पुढचे PM किसानचा हप्ता पडण्यास सुरुवात होईल, परंतु तोपर्यंत तरी PM किसानचे पैसे मिळणार नाही. बाकी याबाबत आणखीन काय अपडेट आली तर नक्की या यूट्यूब चॅनल थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. त्यासाठी तुमचं एकच काम आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.